नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवदत्त धाम युवक फाउंडेशन या मंडळाला माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, अख्ख्या नाशिक जिल्ह्यात कुठंच हे मंदिर स्थापित नाही आहे. मित्रांनो, हे मंदिर स्थापक केलं आहे सतीश आश्वरे यांनी सिंहस्थ नगर, सिडको, नाशिक या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगचं मंदिर स्थापक केलं आहे.